डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल I V F centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा आणि शहाण्णव नव्याण्णव तीनशे सत्तावीस तीनशे एक. नगरच्या केडगाव येथील जैनाचार्य श्री शिवमुनीजी जे एस एस गुरुकुलच्या वतीनं छत्रपती शिवरायांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. केडगाव, अंबिकानगर, पाटील कॉलनी आणि केडगाव वेस येथे विद्यार्थ्यांनी विविध ठिकाणी प्रात्यक्षिकं सादर करत परिसरातून प्रभात फेरी काढली. तर संदीप कोतकर युवा मंचच्या वतीनं आयोजित केलेल्या जयंती सोहळ्याच्या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी प्रात्यक्षिकही सादर केली. शालेय विद्यार्थ्यांनी शिवाजी महाराजांच्या जन्मापासून ते स्वराज्य निर्माणासाठी गाजवलेल्या पराक्रमाचा इतिहास नाट्यातून जिवंत केला. लाठीकाठी, तलवारबाजी, दांडपट्टा यांसह युद्धकलेचे थरारक धाडसी प्रात्यक्षिकं सादर करून सर्वांचीच मनं जिंकली. सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन केलं गेलं, तर उपस्थित मान्यवरांचा सत्कारही केला गेला. आयुष्यात पुढे जाताना आपल्या पूर्वजांचा पराक्रम हा प्रेरणा देणारा ठरणार असल्याचं प्रतिपादन तानाजी मालुसरे यांचे तेरावे वंशज कुणाल मालुसरे यांनी केलंय.
आज महाराजांची जयंती आहे. आमच्या पूर्वजांनी जो पराक्रम गाजवला तो पूर्ण आपल्याला माहिती आहे. त्याचबरोबर शिवाजी महाराजांना आपण फक्त जमिनीपुरताच ओळखतो की महाराजांनी गडकिल्ले जिंकले, महाराजांनी भूभाग जिंकला, पण तसं नसून छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यानी सरलष्कर सरखेल कान्होजी आंग्रेंनी कमीत कमी आणि त्यांच्यानंतरच्या पिढ्यांनी अडीचशे वर्ष समुद्रावर अधिराज्य गाजवलं. छत्रपती शिवाजी महाराजांची दूरदृष्टी अशी होती की जमिनीबरोबरच समुद्रावर सुद्धा आपलं अस्तित्व असावं, आपलं राज्य असावं. बऱ्याच लोकांना त्या राज्याबद्दल माहिती नाहीये. शिवाजी महाराजांना नेव्हीचे नेव्हीचे फादर म्हणतात, फादर ऑफ नेव्ही, आणि तिथं नेव्हीमध्ये खूप मोठा मान महाराजांना दिला जातो. त्याचबरोबर शिवाजी महाराजांचे आर्थिक शास्त्र असेल, महाराजांचं लढायांचे गनिमी कावे असतील, हे कुठेतरी आपल्या मुलांना जगण्यासाठी सांगावे. जातीपातीच्या पलीकडे शिवाजी महाराज होते हे सर्वांनी लक्षात घ्यावे. अठरा बगर जाती, बारा बलुतेदार या सर्वांना बरोबर घेऊन महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं. हे कुठेतरी आता आपल्या मुलांना आपण सांगावं आणि महाराजांची शिकवण द्यावी, एवढंच बोलतो.
शुभ म्हणायचे, परंतु चव्वेचाळीसाव्या वर्षी शिवाजी महाराजांना जेव्हा राज्याभिषेक झाला तेव्हा संपूर्ण देशभर राजा शिवछत्रपती हा शब्द लोकांनी प्रमाण मानला आणि शिवाजी महाराजांचं नाव ऐकलं तरी जो लोकांच्या माना वाकायला लागल्या. मित्रांनो, असे जे शिवाजी महाराज आहेत त्यांना जे संस्कार केले ते त्यांच्या गुरूंनी केले, दादोजी कोंडदेवांनी केले, त्यांच्या आईने केले, जिजामातेने केले, शहाजी राजांनी केले, त्यांच्या वडिलांनी केले आणि त्यांना समर्थ रामदास स्वामींनी सुद्धा खूप मार्गदर्शन केलं. तुकाराम महाराजांचं सुद्धा त्यांनी दर्शन घेतलेलं होतं, त्यांचं सुद्धा मार्गदर्शन त्यांना लाभलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही सुद्धा तुमच्या आयुष्यात शिवाजी महाराजांचा आदर्श ठेवून गुरुजनांचं आणि आई वडिलांचं ऐका आणि अशी इच्छा धरा, जसं शिवाजी मोठा झाला तसं मी सुद्धा मोठा होईन. एक माणूस मोठा झाला की त्याचं घर मोठं होतं, त्याचं घर मोठं झाला की देश मोठा होतो आणि त्याच्या इतकी मोठी देशभक्ती नसते. या देशामध्ये जर अनेक लोक शिवाजी महाराजांसारखं काम करायला लागले तर आमचा देश इतका मोठा होईल की जगातला एक नंबरचा देश होईल. आज जगातला एक नंबरचा देश अमेरिका आहे, परंतु तुम्ही जेव्हा मोठे व्हाल तेव्हा भारत एक नंबरचा झाला पाहिजे अशी इच्छा ठेवून तुम्ही वागलं पाहिजे. तुम्ही म्हणलं पाहिजे मला मोठं व्हायचं आहे, मी माझ्या गुरुजनांनी दिलेले संस्कार, माझ्या आई वडिलांनी दिलेले संस्कार कधी विसरणार नाही आणि त्याची आज्ञा पालन करण्यामध्ये कधीही कसूर करणार नाही. अशी जर तुमची भूमिका असेल तर तुम्हाला नक्कीच यश मिळेल, नक्कीच विजय मिळेल. आणि जसं आज शिवाजी महाराजांचं नाव तीनशे पन्नास वर्षांनंतर सुद्धा घेतलं जातं, तसं तुमचं सुद्धा नाव भविष्य काळामध्ये घेतलं जाईल या भारत मातेच्या संदर्भामध्ये. मित्रांनो, सगळेजण म्हणतात शिवाजी महाराजांचं आयुष्य पन्नास वर्षांचं होतं.
जे एस एस गुरुकुल केडगावने खऱ्या अर्थाने शिवजयंती साजरी केली. आज शिवजयंतीनिमित्त सर्व बाल कलाकारांनी वेगवेगळ्या पद्धतीने तलवारबाजी, लाठीकाठी, ढाल, अ, ता-, दांडपट्टा असं सर्व प्रात्यक्षिक करून कार्यक्रम साजरा केला. फेरी काढण्यात आली आणि सर्वात महत्त्वाचं तर आज तानाजी मालुसरे यांचे तेरावे वंशज आणि एकबोटे सर आणि असे विविध मान्यवर आज स्टेजवर उपस्थित असताना मुलांच्या पाठीवर थाप देण्यासाठी हे जे एस एस गुरुकुल आणि, अ, आपले संदीप दादा कोतकर यांच्या मंच भूषण गुंड यांनी, अ, उभं करून दिला. त्याच्यामुळं जे एस एस गुरुकुलच्या विद्यार्थ्यांना एक खूप मोठं व्यासपीठ आज उपलब्ध झालं आणि हे आजीवन त्यांनी अविस्मरणीय असा कार्यक्रम मुलांनी दाखवला. आणि खऱ्या अर्थाने, अ, कशा पद्धतीने महाराजांनी गड किल्ले जिंकले असतील आणि त्यांच्या साथीला जसे, अ, साथ दिली असेल, मा-, मालुसरे असतील किंवा, अ, सर्व, अ, आपले मावळे असतील, हे सर्वांनी जसं सहकार्य केलं असेल हे आज अनुभवलं आणि त्याचं एक छोटंसं चित्र म- विद्यार्थ्यांनी प्रात्यक्षिक केलं. त्याबद्दल सर्व विद्यार्थी, टीचर्स, पालक आणि सर्व मॅनेजमेंट यांचे सर्वांचे धन्यवाद. आणि जे कोणी मा मान्यवर आपल्याला उपस्थित राहिले होते त्या सर्वांचं धन्यवाद. असाच उपक्रम जे एस एस गुरुकुल मुलांच्या मनावर रुजवेल अशा पद्धतीने झालं. त्याचबरोबर जामखेडवरून आपले प्रशिक्षक आकाश सर आणि बबलू सरांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांना सर्व प्रॉपरली दांडपट्टा, तलवारबाजी, ढाल, तलवार हे सगळं शिकवलं, रायफल शूटिंग, हे त्यांचंही हार्दिक हार्दिक अभिनंदन, आभार.
इयत्ता तिसरीच्या वर्गातील विद्यार्थिनींनी बालशिवबा जन्मलाग हे गीत सादर केलं. तानाजी मालुसरे यांच्या पराक्रमावर गड आला पण सिंह गेला या नाटकाचंही सादरीकरण केलं. तर विद्यार्थ्यांनी जामखेड येथील प्रशिक्षक आकाश आणि बबलू यांच्या मार्गदर्शनाखाली धाडसी प्रात्यक्षिकं सादर केले आणि सर्वांचीच मन जिंकली. याप्रसंगी तानाजी मालुसरे यांचे तेरावे वंशज कुणाल मालुसरे, मिलिंद एकबोटे, राजेंद्र मोहिते, सचिन भोसले पाटील, संदीप कोतकर युवा मंचचे अध्यक्ष भूषण गुंड, विद्यालयाचे प्राचार्य आनंद कटारिया, निकिता कटारिया, मीरा थोरात, अयोध्या कापरे यांसह विद्यार्थी, पालक, केडगाव ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.